Belly fat दिसू नये म्हणून Traditional कपड्यांची अशी करा स्टायलिंग. निसर्गाने प्रत्येकालाच सुंदर बनवलंय. या जगात ना प्रत्येक जण सुंदर आहे. काही महिलांचे डोळे सुंदर असतात तर काही महिलांचे केस. प्रत्येक शरीराची रचना सुद्धा वेगळी असते. फुल कॉन्फिडन्सनी जर आपण तयार झालो ना तर आपण कोणत्याही ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसू शकतो. Traditional कपड्यांमध्ये ना आपला Belly Fat जास्त दिसून येतो, म्हणूनच Belly Fat दिसू नये म्हणून Traditional कपड्यांवर आपण असे काही टिप्स यूज करणार आहोत जे आपल्याला खूप फायदेशीर ठरतील. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेप वेअर्सचा वापर करा. शेप वेअर्स किंवा कॉर्सेट्स हा पोटाची चरबी लपवण्याचा सोपा मार्ग आहे. जर तुम्ही ethnic body hugging traditional suit परिधान करणार असाल तर त्यासोबत ना शेपवेअर नक्कीच घाला. शेपवेअरची स्पेशालिटी म्हणजे काय की ते घातल्यानंतर तुम्ही झटपट दोन तीन इंचाने बारीक दिसू शकता. तसेच शेपवेअरमुळे तुमच्या शरीराला एक परिपूर्ण आकार मिळतो, ज्यामुळे शरीरातील चरबी कमी दिसते. योग्य रंग निवडा. योग्य रंग सिलेक्ट केल्याने देखील स्लिम दिसण्याची एक वेगळीच टेक्निक आहे जी तुम्हाला इझिली बारीक दिसण्यात मदत करू शकते. जर तुमच्या पोटावर चरबी जास्त असेल परंतु तरीही तुम्हाला एक स्लिम इफेक्ट हवा असेल तर ना थोडी डार्क रंगाचे, खास करून काळ्या रंगाचे कपडे घाला. काळ्या रंगाची स्पेशालिटी म्हणजे ते तुम्हाला इमिजिएटली स्लिमिंग इफेक्ट देतो, ज्यामुळे तुमच्या शरीरातील चरबी ही फारशी दिसत नाही. सलवार सूट स्टाईल. बहुतेक स्त्रियांना पंजाबी सूट किंवा सलवार कमीज घालायला खूप आवडते. जर तुम्हालाही पोटाच्या चरबीचा त्रास असेल तर तुम्ही ना सलवार सूटची स्टाईल डिसाईड करताना थोडा विचार करा. शॉर्ट कुर्ती ऐवजी अनारकली सूट घालू शकता. अनारकली सूट तुमच्या पोटाच्या भागाला कव्हर करतो, जेणेकरून काय होतं की तुमच्या शरीरातील चरबी दिसत नाही. दुसरीकडे जर तुम्ही कॅज्युअल सलवार सूट परिधान करत असाल तर ए लाईन सूट निवडणे हा एक चांगला पर्याय असू शकतो. जर तुम्हाला कुर्ती घालायला खूप आवडत असेल आणि त्यात तुमचे पोट लपवण्यासाठी तुम्ही लेअरिंगची मदत घेऊ शकता. साडीमध्ये सुद्धा पोटावरची चरबी अशा प्रकारे लपवा. तुम्हाला सुद्धा तुमच्या पोटावरची चरबी साडीमध्ये लपवायची असेल तर नेहमीच पातळ फॅब्रिकची साडी निवडा. सिल्क, कॉटन किंवा ऑर्गॅन्झा दिसायला सुंदर असते, पण त्यामुळे तुमचं शरीर हे जाडं दिसू शकतं. नेहमीच पातळ बॉर्डरची साडी निवडा. त्याबरोबरच तुमच्या प्लेट्सना एक सेफ्टी पिन सुद्धा लावा. यामुळे काय होतं की अतिपोटाचा भाग हा बारीक दिसेल. तसेच साडीसोबत तुम्ही लांब जॅकेट सुद्धा घालू शकता. यामुळे तुमचा कमरेचा घेर हा सहजासहजी लक्षात येणार नाही. सो येस, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याशिवाय असेच नवनवीन टॉपिक सुद्धा आम्हाला सुचवत राहा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम चॅनल आणि फेसबुक चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.